नमस्कार, मी Rahul Kulkarni. डोरलेवाडी नावाचं गाव आहे हे बारामती विधानसभा मतदारसंघात. तिथं मला शिट्टी दिसली. इथं शिट्टी पण आहे का? हा, जानकरांची. आणि कोण उमेदवार आहे?
संदीप.
हा, बरं, मी आम्हाला तर दोनच उमेदवार वाटले होते.
नाही, भरपूर आहेत, 23 उमेदवार आहेत.
23.
हां.
ते नावं तरी माहिती आहे तुम्हाला सगळ्याला?
नाही, नाव नाही, नाव फक्त दोनच.
दोनच का?
दोनच.
काय हो, दूध का काय काय?
डॉक्टर.
अच्छा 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 अच्छा, वा वा. कुठं देता सर्व्हिस?
सर्विस 4-5 गावात असते.
4-5 गावात.
हो.
तुमचं स्वतःची खाजगी प्रॅक्टिस आहे?
खाजगी प्रॅक्टिस आहे.
किती घेता एका भेटीला?
तसं नसतं ती.
हां,
शेतकरी जर गरीब असेल तर काय मोफत करतो आम्ही.
वा वा वा.
हां
आता एवढ्या गावात आता वारं पुण्या दिसून आहे.
हां, अजित दादाच आहे. दादाशिवाय पर्याय नाही. बारामती तालुक्याचा विकास आहे. आता आम्ही अगोदर
हे जरा हातात पकडा. हां हां, द्या आता भाषण. हां,
बारामती तालुक्याचा विकास केला दादाने.
जसा की
जसं की आता अगोदर आम्हाला वाडी वस्त्यावर जायचं होतं तर आम्हाला हे कंटेनर नेऊन जावं लागत होतं, बॅगा ही घेऊन, कंटेनर ही बॅग ही घेऊन जावं लागत होतं.
हे कंटेनर. हां,
आता डायरेक्ट शेतकऱ्याच्या गोट्यापर्यंत बी गाडी जाते. वाडी वस्त्यांवरती रोड झालेलं आहे, इथं मुरमीकरण झालेलं आहे.
बर.
तर नदीपलीकडे गेला आमच्या डोरलेवाडी गावात नदीपलीकडे गेला तर
काय झालं, मी तुम्हाला सगळ्याला सांगतो, मी ताईंची मुलाखत केली बरं का, आणि साहेबाची पण मुलाखत केली. ताई आणि साहेबाच्या बोलण्यातनं मला असं जाणवलं, बारामतीचे लोक भयंकर चाणाक्ष आहेत. कॅमेरा दिसला की वेगळं बोलतेत.
नाही नाही, जी सत्य सत्य परिस्थिती.
खरं सांगतो मी, आता इथं बोलताना अजितदादाचं गुणगान गायचं आणि जाताना तिकडे तुतारीला मतदान करायचं.
तसं नाही होतं. आम्ही कसं होतं, आम्ही खासदारकीला दिलं सुप्रिया सुळेंना मतदान.
हां हां, तुम्ही स्वतः तुतारी त्यावेळेला दाबली.
हां, स्वतः दिले. हां, तुतारीला धरले. पण आता दादाशिवाय बारामती तालुक्याचा पर्यायच नाही.
येईल की नवीन नेतृत्व. साहेब काय म्हणले, 30 वर्ष मी होतो, 30 वर्ष ती आहे.
नवीन नेतृत्व खूप येत्याल जात्याल. हां, पण दादा कसं आहे, सर्वसामान्यांच्या मनावरती अधिराज्य गाजवणारा नेता आहे. आम्ही खासदारकीला धरलं सगळ्यांनी, थोरा मोठ्यांनी सगळ्यांनी सुप्रिया सुळेला दिलं. आमच्या डोरलेवाडीतनं बी लीड होतं सुप्रिया सुळेला, पण आत्ता दादाला आमच्या डोरलेवाडीतनं 100% लीड होईल.
काय खरं आहे?
काय?
मी काय म्हणलं ना, तुम्ही लय चाणाक्ष लोक आहेत. कॅमेरा दिसला की वेगळं बोलता आणि प्रत्यक्ष मतदानात वेगळं करता.
बर.
ह्या वेळेला
अजितदादा.
तुम्ही कार्यकर्ते नाही ना, म्हणजे
नाही नाही.
सर्वसामान्य माणूस आहे.
हो.
या मग अलीकडे कशामुळे अजय दादा?
अजितदादांनी सुधारणा केल्या त्या बऱ्याच.
जशा की
गावातले रस्ते, गटर, कोणाच्या अडीअडचणी.
हां हां, पण त्यांच्यावर किती लोक नाराज आहे बघा. मलिदा गँग तयार केली त्यांनी, साहेबाला सोडून दिलं.
नाही नाही, असं कुठं असतं काय मर्यादा?
वयाच्या ह्या टप्प्यावर सोडणं बरं आहे का
नाही, मग साहेबांनी तरी थांबायच पाहिजे की आता.
असं वाटतं तुम्हाला?
मग आपलं आपल्या घरातलं जर तुम्ही घेतलं स्वतःच्या मुलाच्या वडिलांच्या चपल्या जर मुलाच्या पायाला आल्या तर वडिलांनी कुठेतरी थांबलंच पाहिजे की, दिलंच पाहिजे का नाही?
हो, कारभार दुसऱ्याकडे दिला पाहिजे. हां, पण मुलांना बी काही सन्मान ठेवावा की नाही
मुलाचा सन्मान ठेवणारच की. त्यांनी जर मुलांचा सन्मान ठेवला तर तेच ठेवणार ना.
असं?
हो.
पण ते काय म्हणले, 30 वर्ष मी केलं दादा आणि 30 वर्ष केलं, आता नवी पिढी देऊ.
नव्या पिढीनं ग्राउंड लेवलला जा आल्यात का ते? ग्रामपंचायतला उभं राहिलं पाहिजे, पंचायत समिती लढवली पाहिजे, ZPला आलं पाहिजे.
ओके.
तुम्ही डायरेक्ट जर आमदार व्हायला निघाला तर कसं होणार?
डोरलेवाडीत काय होईल?
तर डोरलेवाडीच नाही, मी झारगडीच आहे.
तुमच्या गावात काय होईल?
दादाच.
विधान लोकसभेला कसं मतदान होतं तिथं? किती
लोकसभेला काय झालं, थोडीशी लोक बुचकळ्यात पडली आणि भावनिक आव्हान केलं शरद पवारांनी.
ह्या वेळेला ते चालणार नाही.
यावेळी नाही चालणार.
काय खरं?
दादा.
दादा.
तुम्ही दोघं
ही जी मलिदा गँग, आम्ही पुतणे आहे.
त्यांची पुतणे?
आम्ही चलतो पण
नाही नाही, आम्ही दोघं चुलते पुतणे आहेत.
कोण चुलताय यात?
मी.
तुम्ही चुलते आणि पुतणे आहेत. काय वयात फरक सुद्धा वाटत नाही.
हा.
बर,
मलिदा गँग, मलिदा गँग हे जे काय चाललंय का नाही, हे एक तर साफ चुकीचं आहे. समोरच्या विरोधकांनी ही मलिदा गँग.
नाही, तुम्ही कार्यकर्ते आहेत का अजितदादाचे?
हा कार्यकर्ता.
बरं, हां
मलिदा गँग. आता मी कार्यकर्ता म्हणजे माझं वय 42 आहे.
हां
जसं कळायला लागलं तसं आम्ही अजितदादांच्या पाठीशी.
हां
अजितदादांचं जे कर्तृत्व आहे, कामाची पद्धत आहे, याच्यावरती प्रेम करणारी माणसं आहे आम्ही.
हां. पण अजितदादापासून माणसं दुरावली हे आणि ह्यांच्यासारखे कार्यकर्ते जे आहेत त्याच्यामुळं अंतर पडलं.
कार्यकर्ता म्हणजे.
खरं काय ते कळलंच नाही ना लोकांना. अजितदादाला कुठं कळलंय असा भाव आहे लोकांचा आता.
जे सगळीकडं रोहितदादांच्या मार्फत जे मलिदा गँग म्हणलं गेला शब्द पहिल्यांदा, तर मलिदा गँग ही जर ह्याचं स्पष्टीकरण सांगायचं म्हणलं तर मलिदा गँग ही कोण म्हणलं माहिती आहे का?
हां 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 हां.
दादांनी ज्यांना ज्यांना इथं कामं दिली पण ज्यांना मिळाली नाहीत, ज्याला संधी मिळाली नाही ती लोक मलिदा गँग ही दुसऱ्याला मिळतात.
अच्छा, ते लोक आहे.
म्हणजे तुम्हाला संधी दिली नाही आणि दुसऱ्याला संधी कामाची क्वालिटीसाठी जे दादा कामात कॉम्प्रोमाइज करत नाहीत क्वालिटीच्या, आणि म्हणून त्यांना कामं दिली दुसऱ्यांना आणि ह्यांना मिळली नाहीत म्हणून मलिदा गँग ह्यांना म्हणलं.
ठीक आहे, ठीक आहे. मग ओके Okay okay. तर तुम्ही दोघं तिघे ते कार्यकर्तेच आहेत, दिसतंयच आहे ना मला त्यांच्या ह्याच्यावर. तुम्ही पण कार्यकर्ते आहेत?
कार्यकर्तेच आहे आम्ही, पण आम्ही पहिल्यापासून दादाच्या मागे ठाम आहे आम्ही.
हां.
आणि दादा नाही नाही, कार्यकर्ते जबाबदारी आम्ही फक्त दादांचं मत मागताना विकासाच्या मुद्द्यावर मागितलं आहे.
आता कार्यकर्त्याची जबाबदारी कशी वाढली मला सांगा जरा.
म्हणजे आम्ही ज्यावेळेस मतदानाकडे जातो ना, मत हां, कार्यकर्ते म्हणजे आम्हाला ते फक्त विकास बघूनच आम्ही मतदान, पदाधिकारी नाही किंवा काय नाही काय नाही, आम्हाला काय नाही.
तुम्ही बी कार्यकर्ते? तुम्ही सगळेच कार्यकर्ते आहेत? बर. एक तरी सर्वसामान्य माणूस आला गडे. तुम्ही बी कार्यकर्ते?
कार्यकर्ते नाही, आम्ही हॉटेल व्यावसायिक आहे. बोला.
मग व्यावसायिकाला बोलायला काही बंधन नाही ना?
काय नाही बंधन, काय बंधन काय अजय दादा.
बरं, काय होणार या वेळेला?
साहेब थोरले असताना सुद्धा.
साहेबांना दिला की चानस पाठीमागच्या वेळेस.
क्या बात.
आता अजित दादा.
बाय the way, आमचा पहिला व्हिडिओ अजित पवारांनी बघितला, सुनील तटकरेंनी बघितला आणि त्यानंतर त्या ज्या स्पॉन्टेनियस प्रतिक्रिया आल्या त्यातलीच ही एक प्रतिक्रिया. हां, लोकसभेला
लोकसभेला सुप्रिया आहे, आता विधानसभेला अजित दादा.
मग युगेंद्र दादात काय अडचण आहे?
युगेंद्र दादांना कसं आहे, आता पहिल्यापासून शिडी चढायची म्हणल्यावर त्यांना अजून थोडी वरती चढून द्या, मग बघू.
अरे क्या बात आहे. हां, आधी आधी खाली शिडी चढत जायचे.
खाली चढत मग नंतर बघू काय करायचं पुढल्या वेळेस.
आणि दादा सध्या कुठल्या शिडीवर उभा आहेत?
दादा आता टॉपला आहेत, टॉपलाच राहणार.
पण टॉपला राहिलेल्या माणसानं जरा वयोवृद्ध माणसाचा सन्मान ठेवावा.
वरचा टॉप संपल्यानंतर मग देऊ ना खालून चानस युगेंद्र दादा.
वा.
कारण दादांमुळे आज आमच्या बारामतीमध्ये एवढी प्रगती झाली, कॉलेज आहेत. आज उज्जैनला मी जाऊन आलो आत्ता गेल्या आठवड्यामध्ये, त्यामध्ये बघितलं तिथं गेल्यानंतर की 8 वाजल्यानंतर एकही माणूस दिसत नाही बाहेर.
कुठं? उज्जैन, मध्य प्रदेशला.
हां, मग MP मध्ये.
हां हां
तसं बारामतीमध्ये रात्रीच्या 11 वाजता जरी मुली फिरत असल्या ना तरी ते बिनधास्त फिरतात.
हां.
कशामुळे फिरतात?
तुम्हाला मुली आहेत
आहेत ना, मलाही मुलगी आहे, आत्ता 9वीला आहे माझी मुलगी. ते रात्रीचं 9 वाजता जरी गावात यायचं म्हणलं तरी येते.
आणि तुम्ही ह्याचा विचार करता.
तसं बाहेरच्या ह्याच्यात राज्यात जाऊन बघा तुम्ही, MP मध्ये बघा, इकडं कर्नाटकमध्ये जाऊन बघा, 8च्या पुढं तुम्हाला एकही लेडीज बाहेर दिसत नाही. बारामतीतच का फिरतात? काहीतरी दादांचं वर्चस्व आहे ना इथं.
हे मुद्दे ना फार महत्वाचे असतात ना निवडणुकीमध्ये. आपण
त्यासाठी आम्ही उज्जैनला जाऊन आता दादांसाठी साकडं घालून आलेलो आहे. आम्ही आमचं 18 न्यूज चॅनल ते कुठलं आहे त्याच्यामध्ये आमचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे.
अरे बहादर कार्यकर्ते बी नाही म्हणायचे आणि साकडे बी घालायचे.
आम्ही साकडं घालेलं आहे, दादा येणार आहेत 100%, ते साकडं फेडाय आम्ही परत जाणार आहे.
वा, काय साकडं घातलं?
दादांना भरघोस मताने निवडून यावे म्हणून.
कसं आहे?
अजित दादा.
यांनी म्हणलं की आपण म्हणायचं अजित.
नाही नाही, आमचं पहिल्यापासून दादाच आहे.
तुम्ही बी कार्यकर्ते का?
हा कार्यकर्ता समजा डोरलेवाडीच आहे.
अच्छा, एक दोन महिला आहेत, त्या जर बोलल्या तर आपण त्यांचं एक प्रातिनिधिक मध्ये. ओ ताई थांबा एक मिनिट. असं आहे की महिला सुरक्षेचा विषय इथं निघाला आता. असं म्हटलं गेलं की इथल्या महिला फार सुरक्षित आहेत, हे खरं आहे का
हो, आहेत सुरक्षित.
इतर भागाच्या तुलनेत?
हो, आहेत सुरक्षित.
हो ताई, हे बघा इकडे. आता महिलांच्या सुरक्षेवर इथं विषय झाला आमचा. आता इकडे थोडं पुढे या. असं आम्हाला सांगितलं गेलं की इथल्या महिला फार सुरक्षित आहेत इतर भागाच्या तुलनेनं, हे खरं आहे का?
हो.
हा, उगं त्यांनी हो म्हणलं की आपण हो म्हणायचं.
नाही हो.
आता कोण निवडून येईल?
आता तसं नाही सांगता येत.
ताई कोण निवडून येईल?
नाही सांगू शकत तसं.
ताई कोण निवडून येईल? माय
आता हो का, मी इथली पंढरपूरची आहे ना मी.
<laughs> बरं, आपल्या समोर दोन पर्याय आहेत, एक अजित पवार आहेत, दुसरं युगेंद्र पवार आहेत. दोघांकडे तुम्ही कसं बघता एक महिला मतदार म्हणून? का मालक नवरा जे सांगेल तेच करायचंय मतदार?
<laughs> नाही, तसं नाही काय.
हां,
हां. पण आता सध्या काहीच सांगू शकत नाही.
नाही सांगू शकत. अच्छा, एनिवे, तर हे जे कार्यकर्ते आणि लोक बोलतायत ना.
अरे तरुण मुलांनो, अरे तुला काय झालं? तू काय मोबाईल मध्ये बिझी आहे का? तू मोबाईल मध्ये बिझी आहे? एक मिनिट, कुठला खेळ खेळायले? हा, काय होणार आहे इथं या मतदारसंघात?
कुठं? अजित दादा.
इकडे या खाली. तुम्ही कार्यकर्ते का?
हा.
तुम्ही बी कार्यकर्ते? तुम्ही सगळे कार्यकर्ते आहेत का?
हो, कार्यकर्ते.
मोठीच फौज आहे कार्यकर्त्यांची मग इथं. कशामुळे अजित दादा?
काम आहे, विकास केलाय त्यांनी.
अच्छा, ठीक. जिथे कार्यकर्ते असतात, thank you, जिथे कार्यकर्ते असतात त्यांना मी अवॉइड करतो, पण शेवटी असं आहे की ह्याच कार्यकर्त्यांचं जे बळ आहे, हे एवढं मोठं बळ आहे ना कार्यकर्त्यांचं. हे बघा, 1 2 3 4 5 10 15-20 कार्यकर्ते तर ह्या डोरलेवाडीच्या एका चौकात उभा आहेत. हेच कार्यकर्ते, तुमचे बूथ लेवलची सगळी यंत्रणा तयार आहे ना? सगळी तयार आहे.
बूथ कमिटीचे कार्यकर्ते, हां,
हे सगळे बूथ कमिटीचे आहेत. काय नियोजन आहे बूथ कमिटीचं?
आमच्या डोरलेवाडी गावामध्ये 5 बूथ आहेत.
राईट.
पाचही बूथची यंत्रणा आमची एक नंबर सगळी सज्ज आहे निवडणुकीसाठी.
उमरा किती आहे? मतदान किती आहे इथं
6,500 मतदान आहे.
ह्या गावात? 6,500 मत.
हां, 9,000 लोकसंख्या आहे गावाची, 6,500 मतदान आहे.
आणि तुम्ही प्रत्येक 5 बूथचं नियोजन केलेलं आहे.
5 बूथचं डिवायडेशन करून आम्ही ते वार्ड वाईज वार्ड डिवाइड करून 5 बूथ तयार केलेले आहेत.
आणि कसं डिवाइड केलंय? हां
जसं लोकसभेला होते तसे त्या पद्धतीने विधानसभेला पण आहेत.
हां बरं. आणि समोरच्या गटाची कशी तयारी आहे?
समोरच्या गटाच्या तुलनेचं महत्त्व नाही आहे, परंतु आमची यंत्रणा पूर्ण सज्ज आहे.
त्यांच्याकडे आहे का एवढी यंत्रणा?
आहे त्यांचे पण थोडेफार आहेत कार्यकर्ते, पण आमचे इतके कार्यकर्ते त्यांच्याकडे नाही आहेत.
हो, आहे का त्यांच्याकडे? आहे यंत्रणा, आहे ना?
त्यांच्याकडे सध्याच्याला
हां,
बूथ कमिटीची यंत्रणा ही दादांपेक्षा कमी आहे, परंतु मालपाण्यात थोडी जास्त लागली आहे.
आता हे आरोप तुमच्यावर बी होणार.
आरोप नाही, आरोप नाही, आरोप नाही, सत्य परिस्थिती कुणीही सांगेल.
हां हां, तुम्ही साड्या वाटल्या आणि त्यांनी पातेले वाटले, तेवढंच आहे फक्त.
आता आम्ही त्या नाही नाही त्यांनी साड्या, आम्ही साड्या वाटल्या, त्यांनी पातेले वाटली, पण आज जी सभेला इथनं भरभरून पवार साहेबांच्या गर्दी होणार आहे, आता इथनं गाड्याच्या गाड्यांचा जत्ता जातो या, 500 रुपये हजरी, डिझेलला पैसे, पेट्रोलला पैसे, अजिबात एक रुपया दिला नाही.
आणि तुम्ही ते देत नाहीत का?
अजित पवाराच्या गटाकडनं विकासाच्या मुद्द्यावरती मत मागितलं जातं या.
आणि ऐका ना सर, वस्तुस्थिती अशी आहे, दादांनी ऑलरेडी महिलांना प्रत्येक महिन्याला 1,500 रुपये द्यायचा वादा केला आहे.
हा हां,
त्यात वाढीव रक्कम करून 2,100 रुपये दादा देणार आहेत. त्यामुळे दादांना हे असे 500 रुपये वाटण्याची गरज पडली नाही आणि पडणार नाही.
तुम्ही यावं जरा पुढे, तुम्ही या जरा पुढं. पूर्ण पेहरावच केलाय तुम्ही.
सोमय्या, सोमय्या, सोमय्या.
हां, सोमाय, तुमच्यावर काय जबाबदारी?
का दादांचेच आहे, आम्ही दादांना निवडून आणणार.
अरे हो, पण काय काम दिलंय तुम्हाला?
प्रचाराचं.
हा? किती हाजरी?
हजरी नाही आम्हाला.
नाही?
नाही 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 नाही. हजरी घेऊन काय करता? हजरी घेऊन आम्ही हे करतो. हा कामाची माणसं आहेत, आम्हाला काम पाहिजे.
कस कसं आहे? हा, हे आले मागून. हा, आम्ही काय बोलणार? अख्खा महाराष्ट्र तुमचं ऐकणार आहे आता. हा, काहीच बोलायचं नाही आम्हाला.
हां, बरोबर. हां, बोला की.
हा,
काय म्हणा?
कसं आहे?
ओके सगळं.
कोणाचं, तुमचं का दादाचं?
दादांचं.
कोणत्या? युगेंद्र दादाचं?
हां, अजित दादा.
आणि शरद पवार साहेबाचं?
हां, नाही.
हा, अजित पवारांचा पराभव होणार, होणार की नाही?
Okay okay.
<laughs> ठीक आहे. हे जे कार्यकर्त्यांचं बळ आहे ना, ते श्री अजित पवार यांच्याकडे निश्चितपणे जास्त असणार आहे. बूथ लेवलचं जे मॅनेजमेंट आहे ना, ते विधानसभा निवडणुकीमध्ये फार महत्त्वाचं ठरतं. लोकांनी लोकसभेला एक वेगळा विचार केला होता हे मला जाणवतच होतं, पण विधानसभेला कदाचित लोकांचा विचार आणखी थोडासा वेगळ्या परिप्रेक्ष्यात असेल. पण हे नो फिल्टर नो एडिटिंग आहे, त्यामुळे तुम्ही तुमचं आकलन करू शकता. कॅमेरामन निकेतन मानेसह मी Rahul Kulkarni. गावाचं नाव काय? डोरलेवाडी. आणि बारामतीतून किती आहे? 6 किलोमीटर. धन्यवाद.
राहुलजी, तुमचे व्हिडिओ आम्ही.